विशाखा, काय बघतो मी हे?
या या पाटील साहेब या, आणि स्वतःच्या डोळ्याने बघा ना तुमच्या सुनेचा महाप्रताप. अरे देवा देवा देवा, या वयामध्ये माझ्या डोळ्याने तू मला काय काय बघायला लावला. अरे काय माझं नशीब, या पांढरबाईच्या घरात पाय लागले आणि माझ्या घराचा अख्खा आटपाटोळा करून टाकला. आता दोन दिवस झाले नाही नवऱ्याला तुरुंगात राहू, अटक हो, हिची जवानी अशी उफाळून आली. या लेकराच्या मंदिरावर अतिप्रसंग करायला निघाली होती. मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्याने पाहिलं. बेटा सांग, सांग बेटा.
होय बाबा, बाबा आई बोलते ना, तिचा शब्द ना शब्द खरा आहे बाबा. कसं आहे ना बाबा, मी आजपर्यंत तुमच्या मताप्रमाणे वागलो नाही, म्हणून त्याचं मनस्ताप तुम्हाला सहन करावं लागलं. पण यानंतर मी अशी चूक करणार नाही. माझी चूक दुरुस्त करण्यासाठी आणि तुम्हाला माफी मागण्यासाठी या घरात आलो. आता घरात आलो तर घरात कोणीच नाही. आता मी एकटाच बसलो, इथं बसलो होतो, इथं इथं एकटाच बसलो होतो आई.
इथं इथं
तर मग ही आली महामाया, आली ना माझ्या अंगावर धाक मारली. अरे बापरे, लेकरा समान असणाऱ्या धीरावर असे नीच कृत्य करायला काहीच वाटलं नाही. अजून काय काय नाही केली, माझ्या शब्दानं सांगणं नाही होत.
उगा उगा पोरा, उगा उगा. अहो या नालायकावर मी कवडीचा विश्वास केला नसता, पण माझा काय माझं काय, मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्याने पाहिलं, माझं काय. हे बघा, गोष्ट आता मर्यादे पलीकडे गेलाय, असं शांत राहून चालणार नाहीये. जो काय निर्णय घ्यायचा तो आत्ताच्या आत्ता घ्या आणि या कुत्र्याला घराबाहेर काढा.
विशाखा, या गोष्टीचा तर मला निर्णय घ्यावाच लागेल, पण निर्णय घेण्या अगोदर कुठल्याही निरपराधाला शिक्षा होऊ नये म्हणून त्या प्रकरणाची शहानिशा झाल्याशिवाय मला चैन पडणार नाही.
आता काय शहानिशा करायची कमल्याची? अहो इथं इमारत जळली, घर कोलमडून पडायला लागला, आता तुम्हाला काय करायचं? हे बघा, गोष्ट आता मर्यादा पलीकडे गेली आहे. आता मी तुमचं काय ऐकणार नाहीये. जो काय निर्णय घ्यायचा तो आत्ताच्या आता घ्या. एक घाव आणि दोन तुकडे.
सुनबाई, सुनबाई, या पंचक्रोशीत या विश्वासराव पाटला पुढे आदराने उभे राहून मान झुकवतात, पण या या विश्वासराव पाटलाच्या शिष्टाचाराचा पोलादी तटबंद तू माझ्या डोळ्यात एकच ओलांडलेली आहेस. म्हणून आज हा विश्वासराव पाटील असा निर्णय घेतो आहे की या घरात राहण्याची तुझी योग्यता नाही. आता ताबडतोब हे घर सोडून तू कायमची निघून जा.
नाही मामाजी, नाही, माझ्या विश्वास केला, मी असं काहीच नाही केलं मामाजी. मामाजी, माझ्या या उदरात या घराण्याचा वंश वाढत आहे. तुम्ही जर का मला बाहेर काढलं तर मी नाही जगू शकणार, मी मरून जाईल. सांगा मामाजी, मी कुठे झालं म्हणजे कुठे जाऊ? मी सांगते तुला कुठे जाऊ. अगं हे जग एवढं मोठं आहे, त्या जगामध्ये कुठे जाऊन रस्त्यात भीक माग. आणि या घरात जर परत आली ना तर या घरामध्ये पाच फीट गड्डा करून तुला ठीक आहे, अशी ऐकणार नाही. आणि तुमच्याने काय होणार नाही. फक्त डोळ्याने बघत राहा. ए, चालेल, चालेल.
काय चाललंय?
अरे काय झालं म्हणून काय विचारतो या तुझ्या बदफैली वहिनीला? अरे मला विचार, या या धीरा समान लेकरावर अतिप्रसंग करायला निघाली होती.
नाही आई, आई तुझा काहीतरी गैरसमज झालाय. बाबा, मी आता काही वेळापूर्वी घरी आलो होतो. मला खात्री आहे की बहिणीच्या हातून असला नीच कृत्य होऊच शकत नाही. आता काही वेळापूर्वी जेव्हा मी घरी आलो तेव्हा वहिनीने मला सांगितलं की दादाला खोट्या आरोपाखाली तुरुंगात घेऊन गेले म्हणून, आणि म्हणून मी तुम्हाला शोधायला बाहेर गेलो. माझा विचार होता की मी तुम्हाला घेऊन एखाद्या मोठ्या वकिलाकडे जातो. आणि वाटेत मला हा हा दारूच्या नशेत धूत होऊन घराच्या दिशेने येताना दिसला.
अरे काय बोलतेस, दारू आणि मी? दारू तर मी केव्हाच बंद केली. दारूचा वासही सहन होत नाही. अरे होय
वा, मानलं बाकी तुला. अरे तू तपत्या तव्यावर जरी बसून मला सांगितलं असतं तरीही माझा तुझ्यावर विश्वास नाहीये. बाबा, नक्कीच नक्कीच यानंच दारूच्या नशेत धूत होऊन वहिनीवरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला असेल आणि घरात कुणीतरी येण्याची चाहूल लागताच यानं तो आड वहिनीवरती घेतला असेल. आणि बाबा, हे जर तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर विचारायला विचारा याला की याच्या अंगात असलेली ही टी शर्ट
माझी हो.
ही टी शर्ट याला उलटी घातलीच कशी?
सुनबाई, सुनबाई, खरं काय ते मला सांग सुनबाई. हे बघ सुनबाई, घाबरायचं काही एक कारण नाहीये. खरं खरं सांग सुनबाई, खरं सांग मला.
खरं काय, खरं काय, खरं काय? तिथं बाप एवढी सांगते त्याच्यावर विश्वास नाही का?
ए! तू गप्प बस, नाहीतर धक्के मारून तुला घराच्या बाहेर हाकलून लाव. स्वतःच्या मुलाची पाठ राखण करण्याकरिता देवते समान असलेल्या माझ्या घरच्या सुनेवर इतके घाणेरडे आरोप लावत असताना तुला लाज कशी नाही वाटत? या या पाटील घराण्याची सगळी इज्जत वेशीवर टांगायला निघाला तुझ्या काक्यावर माझा कवडीचाही विश्वास नाहीये. आणि हो पाटले, हे पाटले, तुला काय वाटलं? तुझ्या शब्दावर विश्वास ठेवून माझ्या सुनीला मी घराच्या बाहेर हाकलून लावीन? अरे अजिबात नाही. बेबिचारी बेबिचारी माझी सून नाहीये, तर बेबिचारी हा हा तुझा कुलक्षणी काळजा आहे, काळजा. तू येण्या अगोदरच माझ्या सुनेला त्याने ओढून घेतलं. भाग ना, भाग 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 हिच्याकडे भाग भाग. तुझा तीळभरही अपराध नसताना तोंडातून एक शब्द सुद्धा काढतोय का? तर तिच्यावर झालेले संस्कार आणि त्या संस्कारापोटीच आज ती शांत आहे. अरे विधाता, अरे या या सृष्टीच्या आरंभापासून तर त्या अनंत जन्माच्या पातकाचे फळ म्हणून हा माझा कुलक्षणी काका माझ्या वंशात जन्माला आला. अरे तुझ्या तुझ्या प्रत्येक शब्दाला माझ्याकडे हेच उत्तर मिळेल. जन्मताच जन्मताच तुला मी जीवानिशी मारला असता तर आज मला हे दिवस पाहायला मिळाले नसते. एक आत्ताच्या आत्ता या घरातून एक एक क्षणभर माझ्या डोळ्यामध्ये थांबायचं नाही. अरे रे सुनबाई, सुनबाई तू आज जा.
बाबा, पण असं तडकाफडकी त्याला घराबाहेर काढण्याचा निर्णय मला पटला नाही.
अरे शब्दाच्या धाक धपक्याने तू वटणीवर येणार नाहीये. अरे हा विश्वासराव पाटील, हा विश्वासराव पाटील या समाजामध्ये उंच मानेने या गावात फिरतोय, पण याच्या अशा वागणुकीमुळे आज आम्हाला या गावात वरमार करून फिरताना संकोच वाटते रे, संकोच वाटते.
पण बाबा, शरीराला जखम झाली म्हणून आपण शरीराचा तो अंग तर कापून फेकत नाही ना, की ती जखम बरी व्हावी म्हणून त्यावर मरमपट्टी करतो. बाबा, मला असं वाटतं की त्याला सुद्धा एक संधी द्यायला हवी होती. चुकलं असेल तर माफ करा बाबा.
काय पाटले, तुझ्या तुझ्या कार्ट्याच्या थोबाळात एक मारले तर तुमच्या काळजाला चटका बसला असेल नाही? पण त्याच काठीने माझ्या सुनेला बदलून काढले तर तिला किती वेदना झाल्या असेल. आता त्याच काठीने मी तुम्हाला बदलून काढतोय, वेदना किती होतात त्या अनुभवा.
पाटील साहेब, अ, पाटील साहेब, अ, चुकलं माझं, माफ करून टाका, चुकलं.
माफ करो, चुकले. पण पाटील पाटील एक त्रिकाल बाधित सत्य सांगतोय मी तुम्हाला. लहानपणीच लहानपणी जी मुलं रडून आई बापाला दुखावतात ना, ती नक्कीच मोठी झाल्याच्या नंतर आई बापाला दुखावतात, लक्षात ठेवा.